मी विकास नारदांनी त्यांना पूर्णपणाने बरं केलं.
भक्तिपरायण रामदास भानुदासराव शास्त्री चाकूरकर या आणि बुवांच्या नम्रतेचं वैशिष्ट्य आहे, कारण लौकिकातलं शिक्षण मी कुठपर्यंत शिकलोय वगैरे वगैरे याचा कुठेही उल्लेख नाही आहे. परिचयाच्या वरतीच अगदी मोठ्या अक्षरांमध्ये असं लिहिलेलं आहे, सुमारे 148 वर्षांपूर्वीचे चाकूर येथील श्री विष्णवानंद सरस्वती स्वामी महाराज समाधी मंदिर याच्या आधी उल्लेख आहे आणि ते त्यांचे वंशज आहेत त्या विष्णवानंद सरस्वती यांचे. आणि बुवांना असं वाटतं की लौकिकातल्या कुठल्याही परिचयापेक्षा हा माझा परिचय अधिक महत्वाचा आहे आणि त्याच परिचयावर मी माझी जीवनाची वाटचाल करणार आहे, म्हणून त्यांनी लौकिकातल्या कुठल्याच परिचयाचा उल्लेख केला नाही. हा बुवांचा सगळ्यात मोठा परिचय आहे असं मला या ठिकाणी वाटतं. सन 1810 ते 1875 या कालावधीमध्ये श्री विठ्ठल शास्त्री महाराज होऊन गेले. त्यांनी थोर संस्कृत पंडित, प्रसिद्ध पारमार्थिक कवी, थोर कीर्तनकार म्हणून नावलौकिक मिळवला व सन 1875 मध्ये संजीवन समाधी चाकूर येथे घेतली आणि त्या महाराजांचं काव्य आजच्या पिढीसमोर यावं या उद्देशाने ते आज भारतभर भ्रमण करीत असतात, कीर्तन सादर करीत असतात. अनेक संस्थानांमधनं त्यांनी आपली कीर्तन सेवा रुजू केलेली आहे. त्यांचं आजपर्यंत अतिशय महत्त्वाच्या संस्थानांमध्ये कीर्तन सेवा त्यांनी रुजू केलेली आहे. त्यांची काही आख्यान वैशिष्ट्यपूर्ण या ठिकाणी उल्लेखलेली. गालव्य आख्यान, श्रीयाळ चरित्र आख्यान, नामदेव चरित्र आख्यान, सुभद्रा स्वयंवर आख्यान, चंद्रकला आख्यान आणि दानव्रताचं आख्यान. बुवांची आजपर्यंत दासोपंत संस्थान अंबाजोगाई, बाळकृष्ण महाराज बनवसकर संस्थान जिल्हा नांदेड, त्याचबरोबर राम मंदिर लातूर, आकाशवाणी परभणी केंद्र पुणे, दासनवमी उत्सव सज्जनगड, त्याचबरोबर साईबाबा संस्थान शिर्डी, समर्थ रामदास स्वामी संस्थान जांब या ठिकाणी आणि देवर्षी नारद मंदिर सदाशिवपेठ पुणे आणि अशीच अनेक संस्थान या ठिकाणी बुवांची अनेक कीर्तनं झालेली आहेत. बुवांनी इथे संख्या देखील दिलेली नाहीये. बुवा सांगतात की मला सेवा करता यावी आणि सेवा ही मोजली जात नाही म्हणून त्यांनी इथे संख्या दिलेली नाहीये. असे अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण असलेले बुवा, त्यांचं कीर्तन आपण सर्वांनी ऐकलेलं आहे. अशा बुवांचा सन्मान करत असताना श्री हरिकीर्तनोत्तेजक सभा यांना अतिशय आनंद होतोय. मी अध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी बुवांचा सन्मान करावा. आज या ठिकाणी बुवासाहेब यावरती बुवांना हो हो नाही असं मराठवाड्यातलं हे कीर्तन रत्न आज कीर्तन भूषण या पदवीने ओळखलं जाणार आहे इथून पुढे, असं मी या ठिकाणी जाहीर करतो. माननीय अध्यक्षांना विनंती करतो की बुवांचा पदवी देऊन सन्मान करावा.
सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवाव्या, कारण आपण हे प्रोत्साहन देत आहोत. धन्यवाद बुवा, धन्यवाद विकास बुवा.